आज मी तुम्हाला साधा सोपा पण पौष्टिक आणि त्याहून जास्त चवदार असा वेगळा नाश्ता बनवून दाखवणार आहे. याला ना तुम्ही अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनवून मुलांच्या डब्यात देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यात खाऊ शकता. चला तर मग हा झटपट होणारा नाश्ता बनवण्यासाठी इथं आपल्याला सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे एक लहान चमचा जिरं, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 2 मोठार चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मग यामध्ये 2 मोठे चमचे भाजून साल काढलेले शेंगदाणे आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालू. तर हे थोडं झणझणीत बनावं म्हणून मी लाल मिरच्यासुद्धा घातल्या आहेत. मग तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मिरच्या घालून मग याला वाटून घ्या. आणि हे पहा, याला ना असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता याला एका भांड्यात काढूया. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे यात पाणी घालून बारीक वाटायचं नाही, कारण जी भारी रुचकर चव अशा मोठाड वाटणामुळे नाश्त्यात येते ना, ती बारीक वाटलात तर अजिबात येणार नाही, म्हणून मोठाडच वाटा. आता यात घालायचं आहे 2 ते 3 मोठे चमचे मुगाची डाळ. याला ना मी 20 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतलंय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मग यात घालू 1 कप तांदळाचं पीठ. इथं तुम्ही बाजारातलं किंवा घरात दळलेलं कोणतंही तांदळाचं पीठ घेऊ शकता. आणि यासोबत घालायचं आहे 1 कप दुधी भोपळ्याचा किस. इथं मी भोपळ्यावरची साल काढून त्याला किसून घेतला आहे. व शेवटी यात चवीपुरतं मीठ घालून पाणी वगैरे न घालता आधी चांगलं मळून घेऊया. तर इथं तांदळाचं पीठ कपात किंवा वाटीत दाबून किंवा सैलसर जसं आणि ज्या प्रमाणात घेतलंय ना त्याच समान मापात भोपळा मोठ्या किसणीने किसून घ्यायचा आहे. हा पण भोपळा लहान किसणीने किसून घेऊ नका, कारण त्यामुळे भोपळ्यातून भरपूर पाणी सुटतं व त्यामुळे आपल्याला ना यात तांदळाचं पीठ जास्त लागतं, मग त्यामुळे नाश्ता पिठाळ होतो व त्याची चवही बिघडते. म्हणून भोपळा मोठ्या किसणीने किसून असा आधी व्यवस्थित दाब देत देत भोपळ्यातल्या पाण्याचा अंदाज घेत घेत पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी न घालता आपला पिठाचा गोळा बनलाय, पण हा ना थोडासा घट्ट आहे, म्हणून मी यात 2 ते 3 चमचे पाणी घालून परत मळून घेते. बरं, यात असं आवश्यकता असेल तरच अगदी थोडं पाणी टाकून याला ना खूप घट्ट ना खूप जास्त पातळ, तर बघा असं मध्यम सैलसर कणिक मळून घ्यायचं आहे. आणि असं कणिक मळून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून लहान मोठा म्हणजे हवा तितका पिठाचा गोळा घेऊन त्याचा उंडा बनवायचा. मग त्यानंतर तयार उंड्याला पोळीपाटावर ठेवून तेल लावून पसरवून घेऊ शकता. पण काय होतं, पोळीपाटावरून काढायला अवघड जातं, म्हणून मी असं प्लॅस्टिकची सीट घेऊन त्यावर थोडंसं तेल लावून घेत आहे. आणि हा प्लॅस्टिकला ना सारखं सारखं तेल लावायची गरजही नसते. आणि मग त्यावर उंडा ठेवून थापटत पसरवायचं. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, मी याला बोटाने कधी भाकरीला जसं थापटतात तसं हळूवार पसरवून घेत आहे. पण यात ना तांदळाचं पीठ व मोठाड वाटण असल्यामुळे हे थोडंसं जाडसरच बनेल आणि याच्या कडासुद्धा फाटणारच बघा. मग अशा वेळी हाताला गरज असेल तर तेल किंवा पाणी लावून कडांना दाब देत देत सेट करत जायचं.
आणि यासोबत दुसरीकडे गॅसवर पॅन किंवा तवा ठेवून त्याला तेल, तूप, बटर हवं ते लावून गरम करायला ठेवायचं. तर इकडे पहा, असं थोडंसं जाड सर्व छान गोलाकार पसरवून घेतल्यानंतर प्लॅस्टिकवरचं हळूवार काढून हातावर घेऊन लगेच गरम पॅन किंवा तव्यावर टाकून मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला दाब देत देत सर्व बाजूंनी फिरवत एक दोनदा आलटून पलटून दोन्ही बाजूंनी तेल, तूप, बटर हवं ते लावून याला ना चांगला रंग येईपर्यंत भाजायचा आहे. बरं, याला ना तुम्ही पराठा, थेपलं, थालीपीठ, अगदी धिरडंसुद्धा म्हणजे काहीही म्हणू शकता. पण हा जितका झटपट बनतो ना तितकाच साधा सोपा आणि विशेष म्हणजे फारच पौष्टिक आणि खायला खूपच चविष्ट लागतो. तुम्ही पाहू शकता हा दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस भाजलाय, म्हणजेच की आपला नाश्ता कम थालीपीठ तयार आहे. आता याला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने तुम्ही याला पराठ्याप्रमाणे मोठ्या आकारात सुद्धा बनवून घेऊ शकता. पण मला ना हे मुलाच्या डब्यात द्यायचं आहे म्हणून मी लहान बनवले आहेत. तर नेहमी नेहमी तुम्ही थेपला पराठा तर बनवत असालच, पण एकदा हा अगदी सोपा आणि फारच पौष्टिक असा धिरड्यांसारखा नाश्ता बनवून दही, चटणी किंवा काहीच नसेल ना तर टोमॅटो केचप सोबत मुलांच्या डब्यात द्या किंवा सकाळच्या नाश्त्यात खाऊन तर बघा, अगदी लहान मोठ्या सर्वांना फारच आवडेल.